बोला असणार आहे आपली आज काल जी का वोन वोन जे काही घोषणा केलेली आहे वन नेशन वन इलेक्शन हे दोन हजार एकोणतीस साली एकत्र निवडणुका घेतील जे नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकले नाही बर मुंबई महानगरपालिकेसह चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊ शकत नाही जम्मू काश्मीर जसे राज्य मे सारख्या राज्यात तीन तीन वर्ष निवडणुका घेऊ शकले नाही मणिपूरला जे सरकार पळून जाते त्यांनी वन नेशन वन इलेक्शनचा फंडा आणावा हे जरा आश्चर्यकारक लोकशाहीला हिंदुस्थान हा एक मोठा देश आहे महान देश आहे प्रचंड लोकसंख्या आहे अनेक राज्य आहेत त्या राज्यामध्ये विविधता आहे भाषा आणि प्रांत वेगळे आहेत संस्कृती वेगळी आहे हवामान प्रत्येक राज्यातलं बदलत असतं घटनाकारांनी हिंदुस्थानच्या संविधानकारांनी आम्ही जे म्हणतो ना संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे संविधान बदलण्याच्या संविधानामध्ये जे काही मार्गदर्शक तत्व आहेत ती बदललीच जात आहेत लोकसभा निवडणुका राज्यसभा निवडणुका राज्याच्या निवडणुका त्यांना यासाठी ग्र घ्यायच्या कारण ईव्हीएम मध्ये किंवा यंत्रणे मुळे एकाच वेळेला निवडणुका जिंकायच्या एकदाच इव्हीएम फिट करून टाकायचे दुसरा की आधी महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र राज्यांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र वन नेशन वन इलेक्शन हे लोकशाही विरोधी आहे भविष्यामध्ये कदाचित नो इलेक्शन हा त्यांचा नारा असेल त्याची सुरुवात आहे आज वन नेशन वन इलेक्शन भविष्यात हा देशच राहणार नाही नो इलेक्शन नो नेशन हे हे करू शकतात त्याची तयारी आहे आम्ही सगळे इंडिया आघाडीचे लोक एकत्र बसून याच्यावरती चर्चा करू जेव्हा संसदेमध्ये हा प्रस्ताव येईल किंवा विधेयक येईल त्याच्या आधी आम्हाला चर्चा करावी लागेल पण भारतीय जनता पक्षाचं प्रत्येक पाऊल हे संविधानाला आव्हान देणार आहे घटनाकाराने संविधानाच्या निर्मात्याने ज्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत त्या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या होत्या आणि मोदी त्या संविधानावरच हल्ला करताना दिसत आहे राऊत वन नेशन वन इलेक्शनच्या घोषणे मागे किंवा या संकल्पनेमागे देशात ज्या वारंवार निवडणुका होतात आणि त्यावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात तर एकत्रित निवडणूक घेतल्याचा खर्च कमी होता मोदी मोदी यांना अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागला मोदी यांना हे अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं आणि मोदी हे किती कधी झाले अर्थमंडित इतक्या वर्षामध्ये या निवडणुका झालेल्या काळजीपूर्वक विचार करून घटनेमध्ये या तरतुदी केलेल्या आहेत नरेंद्र मोदी यांनी नवीन संविधान नवीन कायदा लिहू नये त्यांच्या लोकांना हा त्यांचा राजकीय स्वार्थ आहे भारतीय जनता पक्ष भविष्यात राज्यात आणि लोकसभेत हरणार आहे हे नक्की झाल्यामुळे अशा प्रकारचे फंडे ते ला काँग्रेसने शिवसेना भूमिका काय विरोध आहे कारण हे विरोधी आणि घटना विरोधी देशाच्या एकात्मतेच्या विरोधी आहे राष्ट्रीय एकात्मता ज्याला म्हणतो भाषा संस्कार संस्कृतीच्या विरोधी आहे मुळात हे देशाच्या विरोधीच कृत्य आहे तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत एकाच वेळेला म्हणून जर तुम्ही हे फंडे करत असाल तर त्याचा देशाच्या दृष्टीने काही फायदा नाही निवडणुकीमध्ये खर्च होतो मग लूट थांबवा ना देशातील भ्रष्टाचाराच्या जा माध्यमातून लूट आणि दरोडेखोरी सुरू आहे ती आधी थांबवा निवडणूक ही लूट नाही निवडणूक ही लोकशाहीची गरज आहे ज्या पद्धतीनं लाडक्या उद्योगपतींच्या माध्यमातून देशाची लूट सुरू आहे ती थांबवायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक टेंडरमध्ये घोटाळा आहे शिंदे यांचं सरकार जो घोटाळा करते प्रत्येक ठिकाणी घोटाळा आहे तो थांबवा महानगरपालिकांच्या निवडणुका यासाठी घेतल्या जात नाही कारण मुंबई सारख्या पुण्यासारख्या नागपूर सारख्या महानगरपालिकेत प्रशासकाच्या माध्यमातून लूट सुरू आहे ती थांबवा तुम्हाला निवडणुकीतला खर्च दिसतोय पण लूट दिसत नाही राऊत सर जागा वाटपा संदर्भात महाविकास आघाडीत कालपासून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे पण असं कळत की काही जागांवर विशेषतः मुंबईतल्या सहा ते सात जागा हा तुमच्याकडे आलेली माहिती होत नाही ही तुमच्याकडली माहिती ही चुकीची आहे प्रत्येक जागेवर सहमती मीडियामध्ये आलेल्या बातम्या आहेत पेरलेल्या आहेत महाविकास आघाडीतले तिन्ही घटक आणि आमचे इतर मित्र पक्ष आहेत आम्ही अत्यंत व्यवस्थित चर्चा करून सीट टू सीट प्रत्येक जागेवर चर्चा करतो कोण जागा आहे आता इतक्या मोठ्या राज्यामध्ये आघाडीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून मतभेद नाही ते दुमत असू शकत अशाच जागा ह्या नंतर चर्चेला येतील पण त्या फार नाहीये ओव्हरऑल आमच्याकडे जागा वाटपा संदर्भात एकमत जास्त आहे पण किती जागा अशा आहेत नाही कशा ना, त्या कशाला तुम्हाला सांगायच्या त्या बंद खोलीतल्या चर्चा आहे त्या मुळात मी असं म्हणतो की मतभेद हे नाहीच आहे जागा कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने लढायची याच्यावर चर्चा होती मुंबईच होईल ना मुंबईत काय एवढं कठीण लोकसभेच होईल ना मुंबईत काय एवढं कठीण लोकसभेचं सुरळीत पार पडलं सुरळीत पार पडल्यामुळे मोदींचा पराभव महाराष्ट्रात झाला यावेळेला एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिकुडाचा त्या पराभव आम्ही करू त्या दृष्टीने आमची पावलं आहे पूर्ण होण्याची म्हणजे याच्या असं म्हटलं जाते की पाच ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता आचारसंहिता लागण्याच्या आधी जागा वाटप पूर्ण झालेला असेल आमच्यासाठी जागा वाटप ही अडचण नाही स्वतः माननीय शरद पवार साहेब असतील माननीय उद्धव ठाकरे जे असतील नाना पटोलेजी किंवा त्यांच्या दिल्लीतला आहे कमांड आहे हे प्रत्येक जण जागा वाटपामध्ये अत्यंत संयमान आपल्या भूमिका बजावत आहेत वाट्याला किती येतात ते जाहीर होईल ते लपून राहत का सूत्र कसलंय जिंकेल त्याची जागा हे सूत्र आहे मुख्यमंत्री पद आम्हाला आपल्या पक्षाचं भूमिका आहे ते आमच्या बरोबर बैठकीला होते का बसलेले ते होते का आमच्या बरोबर कालच्या बैठकीला किंवा आधीच्या बैठकांना तसं असेल तर मग ते मान्य करा हे बातम्या देणारे लोक आमच्या बरोबर बैठकीला बसले होते आणि आमची चर्चा त्यांनी ऐकली या हे चर्चेचे विषय नसतात हे या पत्रकाराला बातमीदारांना कळलं पाहिजे अशा चर्चा कधीच होत नाहीत राजकारणामध्ये अशा प्रकारच्या उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री झालेले आहेत ही या राज्याची तेव्हाची गरज होती आणि महाविकास आघाडीची गरज हे लक्षात घ्या खिलाफ ये निर्णय ये देश बहुत बडा है महान है देश की लोकसंख्या पॉपुलेशन इतनी बड़ी है कि देश में इतने प्रदेश और प्रांत और भाषा की विविधता है तो ऐसे में ये जो निर्णय लिया है वन नेशन वन इलेक्शन ये संविधान और लोकतंत्र को मान्य नहीं है संविधान के खिलाफ है हम लोग तो बार बार बोलते हैं कि ये सरकार संविधान के खिलाफ काम कर रही है डायरेक्टली नहीं होता है तो डायरेक्टली संविधान के खिलाफ काम कर रही है संविधान तोड़ने की कोशिश कर रही है हमारे संविधान के निर्माता ने जो स्ट्रक्चर बनाया है देश के चुनाव का वो सही है लेकिन अगला चुनाव मोदी हरने जा रहे हैं लोकसभा राज्य राज्य के चुनाव इसलिए अपने स्वार्थ के लिए ये सब कुछ वो कर रहे हैं वन नेशन वन इलेक्शन का मतलब है तानाशाही एक व्यक्ति की तानाशाही वो जो कहेगा वही होगा आज वन नेशन वन इलेक्शन है इस प्रकार से चुनाव होगा तो नेशन भी नहीं रहेगा तो नो नेशन नो इलेक्शन भी हो सकता है आने वाली दिन। अगर ये होता है तो देश के लिए देश के संविधान के लिए देश के लोकतंत्र के लिए ये एक खतरे की घंटा अभी से बजनी शुरू हो गई है लेटर लेटर लिखा है खतरे की घंटी इसमें मैंने मेंशन किया है कि कांग्रेस जो की बहुत बड़ी पुरानी पार्टी वो अब कॉपी पेज पार्टी बन गई है राजकुमार के दबाव में अच्छा राजकुमार के दबाव में अगर पार्टी उनकी क्या बन गई है बोल रहे हैं कॉपी पेस्ट पार्टी में पार्ट तो आपकी पार्टी पार्ट क्या है आपकी पार्टी क्या है आपकी अटल जी वाली पार्टी है या आडवाणी जी वाली पार्टी है आप मुझे बताइए श्यामा प्रसाद मुखर्जी वाली पार्टी है कौन सी पार्टी आपकी आपकी पार्टी की हालत इतनी खराब है आपकी पार्टी जैसे वन नेशन वन इलेक्शन ना, वन लीडर वन पार्टी बस आपके पार्टी में दूसरा कोई नेता ही नहीं है आपके जो राष्ट्रीय अध्यक्ष है उनको भी कोई कीमत नहीं है वन नेशन सपोर्ट किया साथ बाक करेंगे। बाक करेंगे। जो है उसमें बहुत सी पार्टियां हैं हम समझ लेंगे जब सामने आ जाएगा विधेयक मामले में बिल आ जाएगा तो उसके ऊपर चर्चा करें सीट शेयरिंग सीट शेयरिंग ठीक से हो रही है हमारे में कोई मतभेद नहीं है कोई गड़बड़ नहीं है ठीक से चर्चा होती है बैठकें चल रही है और जल्दी आपको क्या है इसके पास कितनी सीटें है वो पता चल जाएगा। राहुल गांधी लेकर निशाना लगाया जा रहा है टिप्पणी की जा रही है ये भारतीय जनता पार्टी का संस्कार है लीडर ऑफ अपोजिशन है इस देश का अटल जी भी उस पद पर बैठे अटल बिहारी वाजपेयी उस पद पर बैठे जी उस पद पर बैठे राहुल गांधी को जनता ने बिठाया है अगर आप मानने को तैयार नहीं और बार बार एलोपी के बारे में यानी लीडर ऑफ अपोजिशन के बारे में अभद्र भाषा का इस्तेमाल करेंगे उससे आपके विकृती बी हैर आपली संस्कृती बी भाजपने केला ना मग भाजप बरोबर कोण आहे आम्ही आहोत की तुम्ही आहोत भाजप जर खोटा प्रचार करत असेल तर त्या खोट्या प्रचाराविरुद्ध अजित पवारांनी आपला आवाज वाढवायला पाहिजे चला थँक्यू